Satyacha Morcha. ती राज ठाकरेंनी मोर्चाला जाण्यासाठी लोकलच्या निवडलेल्या पर्यायामुळे Raj Thackeray दादरहून चर्चगेटला लोकलनं मोर्चासाठी पोहोचले. मात्र थेट मोर्चाच्या ठिकाणी जाण्याआधी Raj Thackeray हॉटेलवरच उद्धव ठाकरेंची वाट पाहत थांबले. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंसोबत तब्बल तासभर बंद दाराआड चर्चा करत त्यांनी रणनीती ठरवली आणि दोघे भाऊ एकत्रच रस्त्यावर उतरले. याच ठाकरे बंधूंच्या एकीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. तर आम्ही तुमच्यासाठी एकत्र आलो आहोत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना साद घातली.
का नुसते आम्ही दोघं भाऊ म्हणून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं? आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत. आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत. आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत.
विरोधकांच्या मोर्चात ठाकरे फक्त एकत्रच दिसलेले नाहीत, तर दोघांनीही आक्रमक भूमिका घेत दुबार आणि तिबार मतदान करणाऱ्यांना बडवण्याचा इशारा दिलाय.
एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच. लोकशाही मार्गाने फटकवा. आता लोकशाहीचा मार्ग तुम्हाला माहिती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाहीये, पण कायद्याचा खोटा दांडुका जर आमच्या डोक्यात मारणार असाल तर त्या दंडुक्याचं सुद्धा काय करायचं हा सुद्धा निर्णय घ्यायला ही महाराष्ट्रातली जनता सक्षम आहे.
खरं तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी हिंदी सक्ती विरोधात एकीची वज्रमूठ आवळली आणि त्यानंतर 4 महिन्यात ठाकरे 10 वेळा एकत्र आले. त्यामुळे महायुतीला धडकी भरली आहे. आता वोट चोरीचा मुद्दा काँग्रेसच्या हातातून निसटून ठाकरे बंधूंच्या हातात गेलाय. त्यामुळे महापालिका निवडणुकीत वोट चोरीचा मुद्दा ठाकरे बंधूंसाठी फायद्याचा ठरणार का, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.